विशेष जनसुरक्षा विधेयक व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणारा असल्याचे सामाजिक कार्यकर्त्यांकडून विरोध होत आहे. शासनाचे येऊ घातलेले महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे संविधानाचे अवमान करणारे असून व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणारा आहे. मुखेड येथील सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी आज दिनांक 26 मार्च रोजी या विधेयक विरुद्ध तहसीलदार राजेश जाधव यांच्यामार्फत विधिमंडळ सचिव जितेंद्र भोळे यांना निवेदन पाठवून विरोध दर्शविला आहे. या विधेयकामुळे सामाजिक चळवळीला प्रचंड निर्बंध येणार असून अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली जात आहे. सदर विधेयकामुळे पत्रकारिता आणि माध्यम स्वातंत्र्य धोक्यात येणार आहे. शिवाय लोकशाही प्रक्रियेला धोका निर्माण होणार आहे. हे विधेयक अभ्यासविना आले असून असेच मंजूर झाल्यास सामाजिक व राजकीय संघटनांना एकत्र करून रस्त्यावरची लढाई लढण्यात येईल, असा इशारा यावेळी डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांनी दिला आहे. यावेळी ज्येष्ठ नेते विश्वनाथराव कोलमकर आणि काँग्रेस प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, जयप्रकाश कानगुले, शेख रियाज, MR. Gopnar, SK. Bablu, Rauf Mulla, Irfan Shaikh आदी सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी पुरोगामी महाराष्ट्रात महायुती सरकारकडून 33 जनसुरक्षा विधेयक नावाचं एक अतिशय चुकीचं विधेयक महाराष्ट्र शासन पारित करण्याच्या मनस्थितीत आहे. ज्या विधेयकांच्या अधीन या ठिकाणी कुठल्याही सामाजिक कार्यकर्ता असेल, राजकीय कार्यकर्ता असेल किंवा संघटना असेल, यांना कुठलेही आपलं मत व्यक्त करणे किंवा शासनाच्या विरोधात काही पत्र देणे, आंदोलन चळवळी करणे हे जमणार नाही. म्हणजे एकंदर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर संपूर्णपणे शासनाचं नियंत्रण राहणार असून कोणत्याही संघटनेला, कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही वेळी शासन हे बेकायदेशीर ठरवून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू शकते, अशा प्रकारचं विधेयक येऊ घातलेलं आहे. या विधेयकाला सामाजिक संघटना व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही विरोध करत असून या ठिकाणी शासनाला त्याच्या सूचना आणि आमच्या मागण्यांचं एक निवेदन या ठिकाणी तहसीलदारांच्या मार्फत आम्ही या महाराष्ट्र शासनाच्या सचिवांना, जितेंद्र भोळे, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांना आम्ही निवेदन पाठवत आहोत आणि याद्वारे आम्ही मागणी करत आहोत की येऊ घातलेलं विधेयक संपूर्णपणे रद्द करण्यात यावं आणि नवीन प्रकारचं या ठिकाणी सर्व नागरिकांना, संघटनांना आणि सामाजिक व्यक्तींना या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं पूर्णपणे स्वातंत्र्य मिळावं असं विधेयक आणावं, अशी मागणी या ठिकाणी करीत आहोत.